एक मराठी मुलगा एका परप्रांतीयाच्या दुकानात जातो, त्याच्याकडून काही गोष्ट घेतो जी त्याला घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग तो हिंदीमध्ये बोलतो, म्हणून तो त्याला सांगतो की बाबा मराठीत बोल, महाराष्ट्रात तू राहतोयस. मग त्याच्यावरून तो बोलतो की मला मराठी येत नाही, तुला काय करायचं ते कर, मला हिंदीतच बोलायचं आहे. अशा गोष्टी मला असं वाटतं ही गोष्ट मी तुम्हाला जी सांगितली ती सकाळपासून किंवा कालपासून तुम्ही पाहिली असेल, जी मुंब्रामध्ये घडलेली घटना आहे. त्या मुलाला खरंच मी त्याच्या हिमतीला दाद देतो, कारण महाराष्ट्रामध्ये खरा जो कडवट मराठी असतो ना त्याला आतमधून कुठेतरी असं वाटतं की कधी आपण ना महाराष्ट्रात एका परप्रांतीयाकडून जर का हिंदीत ऐकतो आणि आपण कधीच बोलत नाही त्याला की बाबा तू मराठीत बोल, काहीतरी त्याची मचमच झाली असणार आणि त्याच्यानंतर मग तो त्याला बोलला की बाबा मराठीत बोल, तू महाराष्ट्रात राहतो. त्याच्यानंतर त्या परप्रांतीयाने काय केलं तर त्या आजूबाजूचे सगळे गोळा केली, त्याच्या बांगलादेशी साले कोणते होते ते सगळे जमा केले आणि त्या मुलाला घेरलं आणि त्या मुलाला घेरून तू महाराष्ट्रात मराठी कसा बोललास रे म्हणून त्याला मारा, म्हणजे बोलतात ना टपल्या मारतोय काय कोण, एक जण त्याचा कॉलर पकडतोय, एक जण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तो मुलगा एकटा माझ्या खरंच मी त्यांना त्या मुलाच्या आहे ना हिमतीला दाद देतो, कारण हा सेम प्रसंग आहे ना हा माझ्याबरोबर घडला होता गोरेगावमध्ये. मी तुम्हाला ही गोष्ट खरं तर सांगतो, गोरेगावमध्ये सेम प्रकरण एका मराठी मुलाची बाचाबाची झाली होती म्हणून मी मध्ये गेलो, जसं मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओ पण सांगितलेलं आहे. आणि मी मध्ये गेल्याच्या नंतर तो मुलगा, तो परप्रांतीय, त्याला बोलवता मराठी मुलाला की हिंदीमध्ये बोल, हिंदीमध्ये, हिंदी में बोलने का, हिंदी में बोलने का. मग मी पुढे गेलो आणि बोलला हिंदी में क्यों बोलने का, तू महाराष्ट्रात राहतो ना, मराठीत बोल. तर तो मला बोलला तू कोण आहे, बीच में कोण आहे, क्यों आया वगैरे असं, आणि त्याने माझी कॉलर पकडली. कॉलर पकडल्याच्या नंतर मी बोललो की मराठीत बोलायचं, तू कुठे, माझं मी आजूबाजूला सगळं मराठी वातावरण बघतोय, मराठी सगळे माझ्या आजूबाजूला, पण एक मराठी माणूस पुढे आला नाही. आणि त्याच्यानंतर आजूबाजूला हे बघता सगळे पब्लिक जमा झाली, सगळी परप्रांतीयातली तिकडची Feriwale जमा झाली. आणि ती Feriwale जमा झाल्याच्या नंतर मी घाबरलो, मी म्हटलं काय करू. ती सिच्युएशन जी आहे ना, बघा मी तो त्या मुलाचं उदाहरण ह्यासाठी देतोय कारण तो मुलगा घाबरला नाही आणि ती परिस्थिती खरं, कारण माझी बायको होती, माझी बायको प्रेग्नेंट होती, म्हणून मी पुढे त्याला प्रत्युत्तर देऊ शकलो नाही, कारण ते मध्ये मालाडचं प्रकरण तुम्ही बघितलं, त्याच्या 2-3 दिवसा अगोदरचं हे प्रकरण होतं माझं. आणि माझ्या बायकोकडे, माझी बायको गरोदर होती म्हणून तिच्याकडे बघून मी शांत बसलो, नाही तर त्याला मी ना आरेला कारे देणार होतो. पण कसं आहे, आपलं कुटुंब आपलं मध्ये बघायला लागतं. तर तो मुलगा जो होता तो मला असं वाटतं 20-21 वर्षाचा मुलगा होता, त्याच्या अंगामध्ये जोश होता, रक्त होतं, हे असलंच पाहिजे. मला असं वाटतं मराठी माणसावर अन्याय होणार असेल, मराठी भाषा जर का तुम्ही वापरणार नसाल तर आपल्याला आरेला कार्य केलंच पाहिजे. त्यानंतर त्या मुलाला खरंच मी दाद देतो, एवढे 50-60 जण आजूबाजूला असताना त्या मुलाने त्याला प्रत्युत्तर दिलं, पण शेवटी त्याला माफी मागावी लागली. मला असं वाटतं हा मराठी माणूस तिकडे झुकला नव्हता, त्याला ना झुकवलं गेलं. आता हे लोक जे बांगलादेशवरून सगळे मुसलमान आले, मुंब्रामध्ये सगळे जे स्थायी झालेत ना, मी तुम्हाला खरं सांगतो, हे हळूहळू महाराष्ट्रामध्ये एक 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 बोलतात ना ठिकाणं घेतात आणि तिकडं आपलं साम्राज्य जमा करतायत. मग तिकडं साम्राज्य जमा करताना आपण बोलतात ना गोडी गुलाबाने राहायचं ना, तशा गोडी गुलाबाने राहतात. सगळं झाल्याच्या नंतर मग कसं आहे, आपली हे अस्तित्व आपलं तिकडे निर्माण झालं की मग मराठी माणसाची मारायला मोकळे.
आता ही गोष्ट खरी आहे आणि मी तुम्हाला सांगतो, काही लोक बोलतात मराठी माणसं एकमेकांचे पाय खेचतात, मराठी माणूस काहीच करू शकत नाही, मराठी माणसाला हे येत नाही ते येत नाही, मराठी माणसांनी काय धंदे उद्योगधंदे टाकले पाहिजे, बाहेरून लोक येतात आणि ते उद्योगधंदे टाकतात. मी तुम्हाला खरं सांगू, मराठी माणसांनी उद्योगधंद्यामध्ये पडताच कामा नये. हे रोडवरच्या आपण इथं लोकांना सांगतोय रोडवर ठेले लावू नका, आणि आपण काय लोकांना मराठी लोकांना सांगायचं रोडवर ठेले लावून तुम्ही घरं भरा. अरे त्या रोडवरच्या ठेल्याने किती रुपये आपल्याला भेटतात? हे परप्रांतीय लोक आहेत ना, ह्यांना त्यांच्या राज्यामध्ये ना नोकऱ्या नाहीत काय नाही ना, म्हणून इकडे येतात आणि त्यांना 200 300 500 रुपये भेटतात ना, त्याच्यावर ते समाधानी आहेत. आपला मराठी माणूस मला असं वाटतं 200 300 500वर समाधानी नसला पाहिजे. मला असं वाटतं उद्योगधंदा उतरायचं, मराठी माणसाने उतरावं, पण त्या अशा उद्योगधंदा उतरावं ज्याला मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे, किंमत आहे. कारण त्याच्यामुळे आपला रस्ता पण खराब होतोय आणि त्याच्यामुळे बोलतात ना ट्रॅफिक पण वाढते. हे आपण कुठेतरी समजणं गरजेचं आहे. आपल्या महाराष्ट्रात आपल्या बोलतात ना ज्या रस्त्यावर चालण्यासाठी जागा असली पाहिजे, तिकडे रस्त्यावर ना की तुम्ही उद्योगधंदे टाकले पाहिजे. तुम्हाला धंदे टाकायचेच, तुम्ही आपल्या गाळा घ्या, तिथे उद्योगधंदे टाका. मला असं वाटतं मराठी माणसाला काही लोक जे आहेत ते बोलतात रस्त्यावर उतरा आणि तुम्ही पण पाणीपुरीचे ठेले टाका, हे चुकीचं आहे. खरं मी सांगतो, हे चुकीचं आहे. आणि ह्याच्यामुळे काय तुमच्या 200-300मध्ये घर पण चालणार नाही आहे, उलट होणार आहे तो जनतेला त्रास होणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे काही लोक जे तुम्हाला सांगत असतील की तू मराठी माणूस आहेस, ज्या बाकीच्यासारखे ठेले लाव वगैरे, हे गोष्ट ह्या भानगडीत पडू नका. माझी तर सरकारला विनंती आहे, हे जे आहेत ना जे बाहेर ठेले बिले लावले, सगळ्यांचे ठेले बंद करा. कारण राजसाहेबांनी आजपर्यंत सांगितलं, आत्तापर्यंत सगळ्यांना वॉर्निंग दिली आहे की हे रेल्वे स्थानकाच्या आजूबाजूला किंवा रस्त्यावर जे ठेले लागतात ते बंद झाले पाहिजे. पण तरी काय आपण कोण लक्ष देत नाही, सरकार तर लक्ष देत नाही, प्रशासन लक्ष देत नाही, कुठलीच गोष्ट कोण लक्ष देत नाही. येते ते Manse, किती मनसेनी करायचं? मला एक गोष्ट कळते, आपण आपल्याला जेव्हा अन्याय होतो ना तेव्हा आपल्याला Raj Thackeray दिसतं, Manse दिसतं, पण आपल्याला बोलतात ना की जेव्हा मतदान करण्याची वेळ येते तेव्हा आपण कुठेच नसतो. मला खरंच तुम्हाला सांगायचं आहे, आज आपले ना 5-10 जरी आमदार असते ना तर ह्या लोकांची टाप नसते आपल्यासमोर बोलण्याची, आपल्यासमोर झुकून राहिले असते. पण आज आपल्याकडे काय आमदार नाही, खासदार नाहीत. मला एक गोष्ट कळत नाही साला, महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचे कोण नाही आहेत नगरसेवक, आमदार, खासदार, पण हे जे MIMचे आहेत ना ह्यांचे येतच निवडून. मला कळत नाही ही गोष्ट. म्हणजे मराठी माणसांनी समीकरण समजणं गरजेचं आहे. आज कुठल्याही राज्यात तुम्ही जा, आज कुठल्याही राज्यात तुम्ही बघा, प्रत्येक जणांनी काय केलेलं माहिती आहे काय, जो कुठला काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, ह्यांना बोलतात ना निवडून. हे बाकीचे जे पक्ष आहेत ना, जे जसे आपल्या इथे शिवसेना आहे, Manse आहे, राष्ट्रवादी, ह्या सगळ्यांची सत्ता म्हणजे अशा सगळ्यांची सत्ता तिकडे, सगळ्यांच्या हातात तिकडे त्यांचं राज्य आहे. आपल्या राज्य हातात आपलं काही नाही, आपलं सगळं भाजपच्या ह्याच्यावर चाललं आहे. मला असं वाटतं हे ना गरजेचं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रात टिकली पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे खरं आपल्याला राज्य जर का कोण मराठी माणसासाठी करणार असेल तर ते फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. आता हे सगळं मारहाणी झाल्याच्या नंतर मराठी माणसाला आपल्याला कळतं ना की राज ठाकरेच पाहिजे. मला असं वाटतं आता ही महानगरपालिकेची निवडणूक येते, गाफील राहू नका. मी तुम्हाला परत परत सांगतो, राजसाहेबांनी प्रत्येक वेळेला मराठी माणसाला बोलतात ना, आपण त्यांना साथ दिलीच नाही कधी मतदानाच्या वेळी, पण तरी राजसाहेब आज महाराष्ट्र सैनिक Avinash Jadhav दादा सकाळी तिकडे जाऊन त्या मुलाच्या बाजूने उभा राहिला आणि बोलला ह्याला मनसेची सिक्युरिटी आहे. मला असं वाटतं हे बोलतात ना, हे प्रेम मराठी माणसावर असलं पाहिजे, ते फक्त मनसेच आहे.
बाकी कुठलेच हे सत्ताधारी तर येणारच नाही आहेत, हे सत्ताधारी रस्त्यावर उतरूच शकत नाहीत. कुठलाही बोलतात ना BJPचा नाही का कोणी त्याच्यावर बोललेलं नाही आहे, कोण कुठलं बोलतात वक्तव्य केलेलं नाही आहे. मराठी माणसावर आजपर्यंत अन्याय झाला, कुठलाही कल्याणचा असू दे, मग ते गिरगावचा असू दे, प्रत्येक वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता तिकडे गेलाय. मला असं वाटतं हे मराठी माणसाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण आज जर का आपण ह्या माणसाला हरवलं ना, राजसाहेबांना आपल्या हरवलं ना, हा हिरा जर का आपण हरवला ना, तर मला असं वाटतं आपला महाराष्ट्रातलं बोलताना असं मार खाण्याची वेळ येईल. आता तरी एकत्र या, उठा, माझं एवढीच तुम्हाला विनंती आहे. आणि हे जे बाकीचे बोलतात ना तुम्ही धंदे टाका, हे टाका, नका पडू ह्याच्यामध्ये. आपला आपला बोलतात ना की आपण उद्योगधंदे करायचे करा, पण ते मोठ्या पद्धतीने, मोठ्या बोलतात ना पद्धतीने करा. हे आपल्या रोडवर उतरून तुम्ही पण पाणीपुरी विका, आपण साला त्यांना बोलतो मग त्यांच्यात आणि आपला फरक काय राहील? मला असं वाटतं आपण हे समजणं गरजेचं आहे, आपण शिकणं गरजेचं आहे. आपण जसं आपल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका संघटित व्हा, मला असं वाटतं हे आपण घेऊन पुढं चाललं पाहिजे. कारण महाराष्ट्रात आवाज फक्त आपलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला अभिजात भाषेचा दर्जा जो दिला ना या लोकांनी, मला असं वाटतं त्याच्यावर अंमलबजावणी करा. एक कायदा काढा की मराठी माणसाला महाराष्ट्रात जर का कोणी काय बोललं तर त्याच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीसारखा कायदा काढा की त्याच्यावर जागेच तिकडे काय हे लागला पाहिजे. आणि तिकडे बोलतात ना तेव्हाच हे मराठी माणसं अन्याय गळचेपी होणार ते थांबेल. हे मला असं वाटतं सरकारने करणं गरजेचं आहे. कारण फक्त अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणून काय त्याला चाटायचं आहे, जसं Avinash Jadhav बोललाच ना की ह्याला चाटायचं आहे. हे जर का फक्त गुळ लावणं बोलतात ना, इथं गुळ लावणं तुम्हाला सांगितलंय, हे जीभ तर इथं जात नाही आपली, हे गुळ लावायची सगळी कामं आहेत. मला असं वाटतं अभिजात भाषेचा दर्जा दिला ना तर ते चांगलंच आहे, पण मला असं वाटतं त्याची अंमलबजावणी करा आणि मराठी माणसाला न्याय हक्क मिळाला पाहिजे. कोणी त्याच्या विरोधात बोललं नाही पाहिजे, असा धाक बसला पाहिजे. माझी एवढीच महाराष्ट्र प्रशासनाला आणि शासनाला विनंती आहे. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.